लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
T K D foundation science forum Nashik, growing dots Pune, L G mobile science lab Savitribai Phule Pune Vidyapeeth तसेच रवींद्र शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बाल वैज्ञानिक महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. या महोत्सवामध्ये जवळपास वीस शाळांनी सहभाग नोंदवला. या बाल वैज्ञानिक प्रदर्शनाचे उद्घाटन मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे तसेच आर एस पी एमचे सेक्रेटरी मनोज पिंगळे यांच्या हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यानंतर आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच आयोजकांच्या वतीनं आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात सादर केलेल्या उपक्रमांची माहिती घेत त्यांचे विशेष कौतुक केले. यावेळी विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण देखील करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनाबद्दल अधिकची माहिती मनोज पिंगळे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
टागोर एज्युकेशन इन्स्टिट्यूटतर्फे आणि सायन्स डेच्या निमित्ताने भरवण्यात आलेला आहे. तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या कॉलेजची, वेगवेगळ्या शाळेंची मुलं, लहान लहान मुलं, त्यांनी त्यांची प्रोजेक्ट्स बनवले आहेत. आज आपण बघतो की अनेक मुलं ही नोकऱ्यांच्या मागे धावत असतात कॉलेज झाल्यानंतर. तर ही जी मुलं आहेत ही यांच्या प्रोजेक्टमधून आज एक छोटी इंडस्ट्री तयार करू शकतात. अनेक सुंदर सुंदर प्रोजेक्ट बनवले आहेत. रवींद्रनाथ टागोर फार्मसी कॉलेजच्या मुलांनी जे प्रोजेक्ट्स केला आहे की औषध बनवलं आहे की किडनी स्टोनवर आयुर्वेदिक औषध आहे की कसं ते डायल्यूट करतात तीन दिवसामध्ये किडनी स्टोनला, तर हे सगळे जे प्रकार ते सुरगाणाच्या मुलांनी बनवलेलं आहे. तर ते बघण्यासारखे सगळे प्रोडक्ट आहे आणि हे प्रोडक्ट पुढे यूज होऊ शकतात आपल्या जीवनामध्ये. तर अशा अनेक प्रोजेक्ट जे लहान पाच पाच व सहा वर्षाच्या मुलांनी पण बनवलेले आहेत. ही ज-, ही मुलं जाऊन पुढे संशोधक बनतील, उद्योजक बनतील आणि एक चांगला उद्योजक अनेक लोकांना रोजगार देऊ शकेल, हाच ह्या उ-, प्रदर्शनाचा हेतू आहे. धन्यवाद. आणि ह्या प्रदर्शनासाठी, अ, अनेक लोकांनी मेहनत घेतली. त्यातले चोरडिया सर आहेत, अ, नंतर आमच्या आर वाय के कॉलेजचे माजी प्राचार्य आहेत, त्यांनी सर्वांनी या प्रोजेक्टसाठी सहकार्य केलं. अ, R T M S pharmacy कॉलेजच्या प्राचार्य आहेत, अ, त्यांनी हे प्रोजेक्ट्स बनवण्यासाठी, अ, खूप मदत केली. तर या सर्वांचे धन्यवाद आणि सर्व नाशिककरांनी हे प्रोजेक्ट ब-, आपल्या मुलांसहित बघायला यावं ही विनंती.
याप्रसंगी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, मनोज पिंगळे, भास्कर ढोके, डॉक्टर राजेंद्र वडनेरे, निलेश छडवेलकर आदींसह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.